Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. जून महिन्यातल्या ओल्या सकाळी गावात एक भल्ला मोठा वानर आला, एकटाच. त्याचा गोतावळा त्याच्या मागं नव्हता बरं का. आमच्या भागात हा प्राणी अगदीच विरळा, त्यामुळे सर्वांच्या कौतुकाचा, आदराचा. जवळजवळ 10-12 वर्षांनी तो गावात दिसला. कुठून आला आणि कसा आला कोण जाणे, पण आला. तो शेपटीची चौरी मिरवीत गाव मारुतीच्या देवळात शिरला, गाभाऱ्यात गेला आणि घटकाभरानं बाहेर येऊन शिखरावर बसला. लांब शेपटी हलवीत उन्हात बसला. हा विलक्षण प्रकार पांडू गुरुवाच्या बायकोने बघितला आणि पोरगी काखेला मारून ती बाहेर पडली. घोडं चारायला गेलेल्या नवऱ्याला ती हकीकत सांगणं अगदी जरूर होतं, कारण मारुती गावात आला होता, देवळात जाऊन आला होता. देवळाजवळ असलेल्या शाळेत जाण्यासाठी गावातली गुलाम पोरं पाटी दप्तर हलवीत आले आणि शाळेच्या पायरीवर येऊन बसली, कारण शाळा अद्याप उघडलीच नव्हती. मास्तरांचा चहा अद्याप व्हायचा होता. तारेवर चिमण्या बसाव्या तशी ती पोरं पायरीवर दाटीवाटीनं बसली आणि आपल्या मिचमिच्या डोळ्याने नव्या सूर्याचा चमकदार प्रकाश बघू लागली. तेव्हा मारुतीच्या शिखरावर बसलेला तो नौका प्राणी त्यांनी पाहिला. आनंद, आश्चर्य आणि भीती यामुळे त्यांची मनं उडू लागली. मग मुसलमानाचं धीट पोर पुढे आलं आणि आपलं नकट नाक खाजवीत ओरडलं, अरे वानर वानर, हुप हुप, तुझ्या शेंडीला पावशेर तूप तूप. त्याची री सर्वांनी ओढली. तेव्हा वानर आपलं काळं तोंड विचकून पोरांना भिवडवू लागलं, जागच्या जागी नाचू लागला. मग मुसलमानाच्या पोरानं धोंडा उचलला आणि नेमका त्याच्या पाठीत बकावला. त्या सरशी वानर हातभर उडाला, वेदनेनं कळवळला, ची ची ओरडत पळाला आणि पिंपळाच्या शेंड्यावर जाऊन पानात दडला. पोरं खाली जमा झाली तेव्हा त्यांना दम देऊ लागला. त्यामुळे पोरं जास्तच चेवली आणि भराभर धोंडे फेकू लागली. पण वानर फार उंच होता, धोंड्यांची फेक त्याच्यापर्यंत पोहोचेना. ते त्या धूर्त प्राण्याच्या लक्षात आलं. पिंपळाची कोवळी पानं खात तो आरामात बसला. दरम्यान ही बातमी पांडू गुरुवाला मिळाली होती. तो घाईघाईने घरी आला आणि टोपल्यातली कोरभर भाकरी घेऊन पिंपळाखाली गेला. धपाटे घालून त्यांनी पोरं हुसकावून लावली. आरडाओरडा केला, कुठं फेडायल रे हे पाप? 12 घरची 12 जमून आलाय आणि मारुती रायाला धोंडा घालत बसलाय. त्यानं काय केलंय रे तुमचं? गोरवानं धुडकावली. तेव्हा ती चांबट पोरं गुरुवाला शिव्या घालीत आणि त्याची उंडग्या बायकांशी असलेली लफडी मोठ्या मोठ्यानं उच्चारित पळाली. हातातला भाकरीचा तुकडा वर करून पांडू वानराला बोलावू लागला, या या हनुमंतराया, हे घ्या. पण वानर पानच खात बसला. त्यानं गुरुवाकडे बघितले देखील नाही. रानात जाता जाता ही मजा बघत उभ्या असलेल्या आबांनीही गुरुवाला वेड्यात काढलं. हनुवटीला झोले देत म्हटलं, लेका पांड्या, आज वार कोणता? सणवार. नाना, मग भाकरी कशी घेणार र तो मारुतराया? मग अरे फराळा बिराळाचं काय आण गाढवा. नाना वारकरी होते, मोठे भाविक होते. गावातली चार मंडळी जमून ते भजन करीत. भजनाचा टाळ, मृदंग इत्यादी सारा सरंजाम त्यांच्या घरी होता. राम जन्म, मारुती जन्म असले समारंभ ते मोठ्या हौसेने करीत. म्हाताऱ्याच्या शब्दाला गावात चांगला मान होता. नानांचं हे बोलणं गुरुवाला पटलं. धांदलीनं घरी जाऊन तो मुठभर शेंगदाणे घेऊन आला. ते दाखवून वानराला विनवू लागला, देवा या, हे घ्या देवा, खाली उतरा. पण वानर नुसतंच डोकावून खाली पाही. पांढऱ्या पापण्यांची चमत्कारी उघडझाप करे. आपल्या काळ्या लांबसडक बोटांनी काखेत खाजवी आणि कोवळा पाला ओरबाडून खाई. वानर बघेना. तेव्हा नानांना गुरव बोलला, नाना, माझ्या पाप्याच्या हाताचा फराळ घेणं त्याला पसंत नाही, तुम्हीच बघा. तेव्हा नाना पुढे झाले आणि शेंगदाणे हाती घेऊन विनवू लागले, देवा, मी तुमचा दासानुदास आहे, माझा निवद घ्या, म्हाताऱ्याची सत्व परीक्षा घेऊ नका. नानांनी नाना परीने विनवलं. पोथीतल्या ऐकलेल्या संबोधनांनी हाका देखील घातल्या. तेव्हा वानर खाली उतरू लागला. आतापर्यंत बरेच गावकरी गोळा झाले होते. मारुती खाली उतरू लागला तशी त्यांची मन अधीर झाली. वानर बुंद्याशी आला. पिंपळाच्या बेचक्यात बसला. नाना जवळ गेले आणि त्यांनी हात वर केला. वानर पुढं वाकला, नानांशी भिडला. आपल्या काळ्या पंजानी त्यानं म्हाताऱ्याचा हात धरला. गमतीदारपणे इकडं तिकडं बघितलं. नाना म्हणाले, घ्या घ्या, आता अनुमान का? मग एकाएकी वानरानं तोंड पुढं केलं आणि मक्याचं कणीस दातरावं तसा नानांचा हात दातरला, कांडरला आणि शेपूट उडवीत तो पुन्हा झाडाच्या शेंड्याशी गेला. त्या चाव्यानं नाना कळवळले. जी ठेवून खाली बसले. लोक धावले. म्हाताऱ्याला आल्हाद उचलून आणून त्यांनी घरात झोपवलं आणि हातावर गावठी उपचार केले. बापाचा हात फोडलेला बघताच थोरला पोरगा कळवळला. पेरणीच्या कामी म्हातारा निकामी झाला. आता रोजगारी गडी बघणं आलं या विचारानं फार हळहळला. मग गावातले लोक कुजबुजले की नानांचा आपल्या सुनेशी संबंध आहे हे खरं असलं पाहिजे, त्याशिवाय वानरानं त्यांना फोडलं नसतं. आणि त्यानंतर मारुतीला शेंगदाणे द्यायला कुणीच तयार होईना, कुणीच धजवेना. विषाची परीक्षा बघा कुणी, पण गावात आलेला देव उपाशी ठेवावा तरी कसा? गुरुवाच्या मनाला ही गोष्ट पटली नाही. आपल्या 8 वर्षांच्या मुलीला शेंगदाणे घेऊन तो वानराला म्हणाला, देवा, हे लेकरू अस्त्राप आहे, ह्याच्या हातचं तरी घ्या. ती अजान पोर हातात शेंगदाणे घेऊन उभी राहिली. तेव्हा वानर पुन्हा खाली आला आणि पोरीची पोटरी फोडून गेला. सोनाराच्या लिंबावर जाऊन बसला. गुरुवाच्या बायकोनं ऊर बडवून घेतला आणि वानराच्या नावानं बोटं मोडली. तालुक्याच्या दवाखान्यात दाखवण्यासाठी पोर पाठीशी टाकून गुरव निघून गेला. यावर लोक कुजबुजले, गुरुवाची आणि त्याच्या बायकोची ही चाल चलणूक बरी नाही, त्यामुळेच हे असं झालं. वानर कुणाच्याच हाताचं खाईना.
तेव्हा सर्वांना मोठी पंचायत पडली. पानाच्या चंचा सोडून घोळक्या घोळक्यानं उभं राहिल्या राहिल्या त्यांच्या चर्चा चालू झाल्या. दरम्यान सोनाराच्या लिंबावरून वानर लव्हाराच्या जांभळीवर गेला. तेव्हा खाली बघून मुकाट मोठ ठोकणारा लव्हार तोंडातला तंबाखूचा गुळणा टाकून उठला आणि पोराला पाजत बसलेल्या बायकोला म्हणाला, थोड्या शेंगा दे ग, वानर आलाय आपल्या दारात. येडं का काय? मरू दे ते वानर, आपलं काम बघा. अगं दारात आलाय आपण होऊन त्याला काहीतरी दिलं पाहिजे. बायकोची वाट न बघता बैत्याच्या आलेल्या शेंगातल्या ओंजळभर शेंगा काढून तो बाहेर आला आणि वानराला दाखवून बोलावू लागला. आजूबाजूस कुणी नाही हे पाहून वानर खाली आला आणि लव्हाराचं तंगड चाबलून धूम पळाला. गावातला एक लव्हार जायबंदी झाला. आता शेतकीची अवजार बनवणार तरी कोण? त्या लठ्ठ वानराने सकाळपासून तिसऱ्या प्रहारापर्यंत असा धुमाकूळ घातला. पिसाळलेल्या कुत्र्याप्रमाणे ते दिसेल त्या माणसावर दात चालवू लागले. तेव्हा नानांचा थोरला पोरगा अधिकच खवळला. बेसकेसारखे धोंडे हाती घेऊन जांभळी खाली आला. रागानं वानराला म्हणाला, राया, तू फार डाळ नासलीस. आणि नेम धरून त्यानं धोंडा भिरकावला. हिकमतीनं एका अंगाला होऊन वानरानं तो चुकवला आणि दात विस्कीत तो नानांच्या मोठ्या मुलावर धावून आला. दुसरा धोंडा उचलून पोरगही हुशार राहिला. तेव्हा वानर चारी पायांवर अल्लाद उड्या घेत अण्णा जरगाच्या मळ्यात घुसला. हातात धोंडा घेऊन नानांचा पोरगा त्याच्या मागं काळासारखा लागला. त्याचा आवेश बघून गावातली आणखी काही तरणी बांड पोरं त्याच्याबरोबर धावली. काठ्या धोंडे घेऊन देखील धावली. 2-4 मैल तानपट्टा काढल्यावर वानर थकला. अंगावर आलेले धोंडे चुकवण्यात त्याच्याकडून कुत्राई होऊ लागले आणि मग 10-12 धोंड्यात तो खाली पडला. पडला तसा पोरांनी गराडा घालून त्याला मध्ये घातला. आता आपण काही वाचत नाही हे जाणून तो शहाणा प्राणी केविलवाणे हातवारे करून आपल्या भोवतीच फिरू लागला. तेव्हा वाण्याचा सदा हात आवरून नानांच्या पोराला म्हणाला, अरे अरे, तो हात जोडतोय, पाया पडतोय, मला मारू नका म्हणतोय. पण नानांच्या पोराला क्रोध आवरला नाही. आवेशानं पुढं होऊन त्यानं वानराला काठ्या घातल्या. बाकीच्या पोरांनी निर्दयपणे त्याला धोंडाळला. नाका तोंडाला रक्ताचे बुडबुडे येऊन हातपाय झाडून वानर मेला, निश्चेष्ट पडला. तेव्हा त्याचे दोन्ही पंजे एकमेकांत गुंतले होते आणि केसांचे शिप्तर असलेलं त्याचं डोकं मातीत भरलं होतं. ती त्याची दशा बघून नारांच्या पोराला कणव आली. तो विचार करून बोलला, पोरांनो, एक जण हत राहा, आम्ही जाऊन टाळ मृदुंग घेऊन येतो. मारुतीला वाजत गाजत माती देऊ. त्याचा आवाज विलक्षण मऊ आला होता. मेल्या वानराकडे दयाळूपणे पाहत सदा बोलला, गरीब आपल्या हातानं मेला, वाईट गोष्ट झाली. मग सर्वांच्या सांगण्यावरून तो गिधाड वारायला तिथं राहिला आणि पोरं गावात आली. वानर मेल्याची हकीकत लोकांना कळली तेव्हा त्यांनी हात जोडले आणि गावात घडलेल्या या अपराधाबद्दल क्षमा कर अशी मारुतीला विनवणी केली.
भजनी मंडळींसहित पोरं रानात गेली. राम नामाचा गजर करीत त्यांनी मोठ्या मानसन्मानानं वानराला ओढ्यात आणला आणि माणसासारखा जाळला. नानांच्या जीवाला ही गोष्ट फार लागली. दुखण्यातून बरे झाल्यावर त्यांनी ज्या जागी वानराला मारला त्या जागी एक दगडी चौथरा बांधला. आता भाविक लोक येता जाता त्याच्या पाया पडतात. तर कशी वाटली ही गोष्ट कमेंटद्वारे नक्की सांगा. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल, शेवटपर्यंत गोष्ट बघत आला आहात तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.